विशाळगड घटनेच्या निषेधार्थ बीडमध्ये मुस्लिम समाजाने मोर्चा काढला. या मोर्चाला हजारो मुस्लिम बांधव यावेळी उपस्थित होते.
भाई साहब जो नारे दिए गए वही नारे दो. हेलो, आपसे गुजारिश की जाती है कि जो नारे दिए गए वही नारे दो. अस्सलाम वालेकुम. अस्सलाम वालेकुम.
कुछ मांगे ऐसी है, उनको निलंबित किया जाए. वहां पे जो मुसलमानों के ऊपर अत्याचार हुआ है, उन्हें गवर्नमेंट की तरफ से पांच लोग जाने वाले हैं. पिछले कुछ दिनों पहले भी हमने कलेक्टर साहब को, एस पी साहब को निवेदन दिया था, हमने कुछ समय का उन्हें टाइम दिया था. इस ये भाऊ यहाँ पर आ चुके हैं, हमारे भाऊ साहब यहाँ पे बात करेंगे.
शुक्रिया अदा करता हूं. भाई भाई भाई, काल गाजीपूर या ठिकाणी झालेल्या घटनेचा मी सर्वप्रथम निषेध करतो. maharashtra की मराठा आणि मुस्लिम एकत्र झाला आणि काय इतिहास घडवला ते त्यांनी जवळून पाहिलेला आहे. निश्चित हा जो कार्यक्रम घेतला तो खूप सुंदर घेतला, कारण की या ठिकाणी आपण जे.
एम I am पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष बॅरिस्टर असदुद्दीन ओवैसी साहेब, माजी खासदार maharashtraचे अध्यक्ष इम्तियाज जलील साहेब, maharashtraचे कार्यकारी अध्यक्ष डॉक्टर गफ्फार कादरी साहेब आणि मराठवाडा अध्यक्ष फिरोज लाला साहेब यांच्या आदेशावरून पूर्ण maharashtraमध्ये निदर्शने, मोर्चा आणि धरणे आंदोलनाचा कार्यक्रम एम I am पक्षाच्या वतीनं जिल्ह्यात आणि तालुक्यात राबवण्यात आला होता. ते आज आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. आज जी कोल्हापूरमध्ये घटना घडली चौदा तारखेला, त्या ठिकाणी विशालगडवरचं अतिक्रमण आणि गजापूर नावाच्या गावाचं हे दोन्ही वेगवेगळे प्रकरण आहेत. जे विशालगडावर अतिक्रमण आहे ते न्यायप्रविष्ट न्यायालयामध्ये प्र प्रलंबित असलेलं प्रकरण आहे, त्याच्यामुळं त्याच्यामध्ये कुणीही हस्तक्षेप करू शकत नाही. आणि मला वाटतं की संभाजीराजे भोसले साहेब जे माजी खासदार आहेत भारतीय जनता पार्टीचे, ते या ठिकाणी सत्तेमध्ये आहेत. हसन मुश्रीफ त्या ठिकाणचे पालकमंत्री आहेत आणि ते मागणी करतायत की त्या ठिकाणचं अतिक्रमण हटलं पाहिजे. ठीक आहे, हा शासनाचा आणि प्रशासनाचा भाग झाला. त्या ठिकाणी जी घटना घडली विशेषतः गजापूरमध्ये, तर काही जे समाजकंटक ज्यांनी दहशतवादी कृत्य केलं, गजापूरमध्ये मस्जिदीवर हल्ला केला, महिलांवर हल्ला केला, वृद्धांवर हल्ला केला, छोट्या छोट्या बाळावर हल्ला केला, दुकाने तोडफोड करण्यात आली, घरांची तोडफोड करण्यात आली, सगळ्यांना मारहाण करण्यात आली. तर याचा निषेध व्यक्त करण्यासाठी एम I am पक्षाच्या वतीनं बशीरगंजमध्ये आम्ही निदर्शनं केली. आमची मागणी ही आहे साहेब की जे कोणी त्याच्यामध्ये मास्टर माइंड आहे, जो कोणी त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहे, जे कोणी त्याच्यामध्ये आरोपी आहे त्यांना या ठिकाणी अटक केली पाहिजे. त्यांच्यावर यू ए पी ए अंतर्गत गुन्हे दाखल झाले पाहिजे. जो नवीन कायदा मॉब लिंचिंगचा शासनाने आणलेला आहे त्या अंतर्गत, त्या कायद्याच्या अंतर्गत गुन्हे दाखल झाले पाहिजे. या घटनेची सी I D चौकशी झाली पाहिजे. म्हणजे खऱ्या अर्थाने याच्या पाठीमागचा मास्टर माइंड कोण आहे तो सगळ्या सगळ्यांच्या लक्षात आला पाहिजे. कारण maharashtra हा सुफी संतांचा हा maharashtra आहे, याला एक